नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वेरगाव येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो खूप दिवसांनी bhunga don आणि मेहरबान ही A1 जोडी मित्रांनो आज आपल्याला गट क्रमांक 6मध्ये या जोडीने खुला असा गटपास केला होता. त्याच्यानंतर मित्रांनो ही जोडी लागली होती सेमी क्रमांक 2मध्ये पब्लिकने गाडी लागली होती. आणि मित्रांनो या सेमीमध्ये महान भारत केसरी हरण्या आणि आबांचा पाखऱ्या ही सुद्धा मित्रांनो गाडी लागली होती. या सेमीमध्ये काटाकीर अशी मित्रांनो लढत झाली. या लढतीमध्ये मित्रांनो पब्लिकने पळून निकाल घेतला तो bhunga डॉनने आणि मेहरबानने सुट्टा आणि खुला असा निकाल घेतला मित्रांनो. खरंच पब्लिकने जबरदस्त अशी गाडी पळाली. आणि मित्रांनो या सेमीमध्ये हरण्याने आणि पाखराने सुद्धा चांगली अशी लढत दिली, परंतु निकाल घेतला तो bhunga डॉनने आणि मेहरबानने आणि गाडी आता फायनलसाठी पात्र झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. पुढच्या मैदानात नक्कीच हरणे आणि मेहरबान कमबॅक करतील. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.